अंत्ययात्रेसाठी मोटरसायकलीने जाणाऱ्या दाम्पत्याला ट्रकने धडक दिल्याने भीषण अपघात घडलाय. या अपघातात पतीचा मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली असून धुळे येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चोपडा तालुक्यातील चहार्डी गावातील विनायक संतोष पाटील व त्यांच्या पत्नी सीमा विनायक पाटील आज सकाळी मोटरसायकलीने शहादा तालुक्यातील अनरद येथे अंत्ययात्रेसाठी मोटरसायकलीने जात असताना मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूरकडे जाणाऱ्या कळमसरे फाट्यावर भरधाव ट्रकने मोटरसायकलीला धडक दिली. घटनास्थळी काही तरुणांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. यावेळी दोघांना जखमी अवस्थेत शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी विनायक पाटील यांना मृत घोषित केले, तर सीमा पाटील यांना प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी धुळे येथे रवाना करण्यात आले. यावेळी नातेवाईकांकडून उपजिल्हा रुग्णालयात आक्रोश व्यक्त करण्यात आला. विनायक पाटील यांना पत्नी, मुलगा व तीन मुली असा परिवार आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
मी कृष्णा परशुराम जाधव, राहणारा भाटपुरा आणि माझे मित्र आम्ही चोपडा फाटा या ठिकाणी ब्रिजाखाली बसलेलो होतो. तर त्यावेळेस तिकडनं मोटरसायकलने क्रॉसिंग करताना ट्रकवाल्यांनी बाबा आणि आजींना यांना धडक दिली. तर आम्ही वेळेवर त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आणलं आणि त्यांच्यावर उपचार इथल्या डॉक्टरांनी सुरू केलं. त्यावेळेस आम्हाला दादांनी त्यांनी मदत केली आणि आम्ही तिघी त्या ॲम्ब्युलन्समध्ये आलो होतो. त्यानंतर आम्ही त्यांच्या नातेवाईकांना कॉल करून कळवलं असता आम्हाला त्या बाबांचं नाव विनायक संतोष पाटील आणि सीमा विनायक पाटील असं नाव कळलं. तर बाबा हे जागी मृत्यू पावले असं आम्हाला डॉक्टरांनी कळवलं आणि.